तर मित्रांनो, आज आपण सुंदर अशा प्रकारे खिचडी बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण बिर्याणीसाठी व्हेज बिर्याणी बनवत आहोत. तर त्या व्हेज बिर्याणीसाठी आपण तेल टाकून घेतलेलं आहे, जिरे आणि मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता कांदा चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि बटाटे चिरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर गाजर, टोमॅटो, त्याच्यानंतर हिरवी कोथिंबीर हे आपण पूर्ण भाजीपाला आपण कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तांदूळ आणलेले आहे, शेंगदाणे आणलेले आहेत. हे पूर्ण आपलं सगळं रेडी करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तिक्या आणि म्हणजे मोहरी आणि जिरे टाकून घेतले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये लसूण घातला आहे, कांदा घातला आहे पातेल्यामध्ये. त्याच्यानंतर आपण कांदा थोडा परतून घेऊया, आपण हलवून घेऊया कांदा थोडा. त्याच्यामध्ये आपण हिरवी कट केलेली मिरची, आपण बारीक बारीक केलेली मिरची आपण घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण थोडंसं त्याला दोन्ही ह्याला हिरवी मिरची आणि कांदा याला थोडंसं आपण हलवून घेऊया गरम तेलामध्ये. थोडंसं त्याला छान असं तळल्यासारखं होऊ द्या मिरची आणि कांदा. थोडंसं आपण त्याला एखादा मिनिट आपण थोडंसं परतून घेऊया, म्हणजे जेणेकरून की ते फोडणी छान बसल. तर आपण अशा प्रकारे त्याला छानपैकी आता मिरच्या आणि कांदा थोडासा लाल व्हायला झालेला आहे. तर थोडासा आपण हां आता लाल होऊन गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण गाजर टाकूया. कट केलेले गाजर व टोमॅटो आपण टाकून घेत आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं आपण परतवून घेऊया सगळा मसाला एकदा सगळं पूर्ण. त्यामध्ये आपण सध्या कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो टाकून घेतला. त्याच्यानंतर आपण कट केलेले गाजर आपण त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. छानपैकी असे आपण पूर्ण मसाला आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आपण हे एक 2 मिनिट आपण त्याला छानपैकी पकड धरून हाताला फोडणार नाही याची काळजी घेऊन आपण पूर्ण मसाला परतून घेऊया. भाजीपाला छानपैकी असं तेल गरम झालेलं आहे आणि छान तेलामध्ये आता सगळा मसाला परतून झालेला. आपण त्याच्यामध्ये कापलेले बटाटे टाकत आहोत. छानपैकी छोटे छोटे कट केलेले आपण बटाटे टाकलेले आहेत. आणि परत एकदा हे मिश्रण पूर्ण आपण एकदा पूर्ण सगळं मिक्स करून घेऊया. तेल छान तापलेलं आहे, मसाले, मिरच्या आणि कांदा छानपैकी असा आपला गरम झालेला होता आणि सगळा मसाला पूर्ण आता एकजीव आपण करून घेऊया, जेणेकरून की सगळा मसाला आपला छान भाजला जाईल, तेलामध्ये तळल्या जाईल. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. आपण मीठ घालून घेऊयात आणि मीठ घालून परत एकदा आपण त्याला पूर्ण सगळा भाजीपालामधला टाकलेला जे काही आपण मसाला आहे तो त्याच्यामध्ये आपण हळदी घालून घेऊया. म्हणजे चवीनुसार हळद आपण टाकायला काही हरकत नाही आहे. मी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि हळदी आपण टाकलेली आहे. तर आता हे पूर्ण मिश्रण एकदा आपण पूर्ण हलवून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया.
आपण पकड धरून पूर्ण मसाला मिक्स झालेला आहे. छानपैकी पूर्ण मसाला आता पिवळसर प्रकारचा दिसत आहे आणि पूर्ण छान असा तळलेला मसाला आहे. सगळा भाजीपाला त्यामध्ये आपण जे कट केलेले टाकलेले आहेत, कांदा, टमाटा, बटाटा त्याच्यामध्ये टाकलेले जे पूर्ण असे छानपैकी परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण 1 लिटर पाणी टाकून घ्या. ही दोन माणसासाठी, दोन व्यक्तींसाठी करायची खिचडी आहे. त्यामुळं 2 वाट्या तांदळा आपले तांदूळ आहेत चांतारा, तर त्या 2 वाटे तांदळासाठी 1 लिटर पाणी सफिशियंट झालं आहे. आपण ते पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण आता थोडंसं वर ही आपण जी कोथिंबीर कापून घेतलेली होती ती वर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आणि थोडंसं मध्ये टमाट्याचं पाणी, आंबट पाणी होतं ते पण आपण मध्ये घालून घेतलेलं आहे. आता खिचडीला फोडणी छान झालेली आहे. तांदूळ धुवून आतमध्ये टाकलेले आहेत. पूर्ण मिश्रण आपण एकदा हलवून घेत आहेत. त्याच्यावर थोडंसं झाकून ठेवलं आणि खिचडी आपली ही तयार झालेली आहे. छान वाफाळलेली खिचडी. आता आपण थोडंसं झाकून ठेवलं की आता एकदा पूर्ण हलवून घेऊयात पूर्ण खिचडी. छानपैकी अशी आपली दम बिर्याणी बनलेली आहे. आता आपण बघू शकता किती सुंदर प्रकारे अशा तोंडाला पाणी येईल अशी आपली खिचडीवर. त्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. थोडीशी कट केलेली कोथिंबीर होती ती टाकून घेऊया आणि एक 2 मिनिट आपण वाफाळलेली खिचडी थोडीशी झाकून ठेवूया, जेणेकरून की ते थोडं जे पाणी आहे तर ते पूर्ण. आता खिचडी पूर्ण आपली बनलेली आहे. आपण आता खाली उतरून घेतलेली आणि दोघंजण जेवणार असल्यामुळे मी आणि माझा मित्र तर 2 प्लेटमध्ये आपण खिचडी अशी गरमागरम वाफाळलेली, तोंडाला पाणी सुटत असेल अशी खिचडी आपण दोघांना सर्व केलेली आहे. छानपैकी अशी खिचडी एकदम मस्त सुंदर वास येत आहे आणि खूप गरमागरम खिचडी, वाफाळलेली खिचडी आपण 2 प्लेटमध्ये सर्व करत आहोत. आणि आता आम्ही छानपैकी आता जेवणार आहोत, कारण भूक खूप लागलेली आहे आणि खिचडीला पाहून तोंडाला पाणी सुटत आहे. वाफाळलेली गरमागरम खिचडी खाण्यासाठी आम्ही तयार आहोत. त्याच्यानंतर आम्ही आता छानपैकी अशी वाढून घेतलेली आहे खिचडी प्लेटमध्ये आणि छानपैकी असा सुंदर असा खिचडीचा सुगंध दरवळत आहे. आणि आम्ही गाजर आणि कांदा कापून घेतलेला आहे आणि आता आम्ही ते जेवणार आहोत. Thank you. खूप अशी चांगल्या प्रकारची आमची खिचडी बनून रेडी झालेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारची दम बिर्याणी.